तेज ज्ञान फाउंडेशनच्या रजत महोत्सवी वर्षानिमित्त रजत जयंती ध्यान महोत्सवाचे आयोजन 8 डिसेंबर रोजी Washim शहरातील लाखाळा परिसरात असलेल्या तिरुपती लॉन येथे करण्यात आले. या कार्यक्रमात अकोला येथील सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर विजय केळकर आणि सामाजिक कार्यकर्ते अविनाश मार्शेटवार यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. दरम्यान या ध्यान महोत्सवामध्ये सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.
कार्यक्रमाला यायचं आहे. 8 तारखेला कार्यक्रम आहे. ध्यान महोत्सव आहे, त्यासाठी पण यायचं.
सर्वांना शुभेच्छा. Happy thoughts. आज तेज ज्ञान फाउंडेशन या संस्थेला 25 वर्ष पूर्ण होत आहेत स्थापना करून आणि या 25 वर्षाच्या रजत महोत्सवा निमित्ताने Washim जिल्ह्यामध्ये हा रजत ध्यान महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या रजत ध्यान महोत्सवामध्ये आपल्या सर्व वाशिमकरांनी सहभाग नोंदवून आपली ऊर्जा अबाधित ठेवण्यासाठी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी आपल्याला करत आहे. या कार्यक्रमासाठी निश्चितच आपल्याला ध्यानाचं महत्त्व समजून सांगितलं जाणार आहे आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी नवा मार्ग कशा पद्धतीने आपण जीवनात शोधायचा या संदर्भात सुद्धा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ तथा मोटिवेशनल स्पीकर आदरणीय सन्माननीय डॉक्टर दीपक केळकर यांचं मार्गदर्शन सुद्धा आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या Washim जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असणारे सामाजिक कार्यकर्ते श्री अविनाश मार्शेटवार सर यांचं सुद्धा ध्यानाबद्दलचं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्या सर्व साधकांसाठी आयोजित केलेलं आहे. तर निश्चित या ध्यानप्रभामध्ये आपण एकत्र येऊन वाशिमकरांनी याचा मनमुराद आनंद घ्यावा ही सर्वांना सदिच्छा. प्रिय साधक हो, आध्यात्मिक प्रकाशाचा अनुभव घेण्यासाठी आणि आत्मिक उन्नतीसाठी एकत्र येण्याचा हा सुवर्ण योग आहे. जीवनाच्या या प्रवासात आपल्या अंतःकरणातील दिव्यतेला जागवण्यासाठी आणि ईश्वराच्या सानिध्यात काही क्षण व्यतीत करण्यासाठी आपण सर्वांनी या पवित्र कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
सर्वांना शुभेच्छा. Happy thoughts. आपल्या Washim शहरात येत्या 8 तारखेला रजत जयंती ध्यान महोत्सवाचं आयोजन Washim शाखेकडून होत आहे. तेज ज्ञान फाउंडेशन ही संस्था जी पुण्याची ही संस्था आहे, पण गेल्या 25 वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रभर प्रेम, शांती, आनंदाचा प्रसार करत आहे. लोकांचं जीवन सुंदर करण्यासाठी कार्य करत आहे. एक आनंदी समाज निर्माण करण्यासाठी कार्य करत आहे. या संस्थेला आता 25 वर्षे पूर्ण होत आहे. यावर्षी आम्ही सर्वांनी या निमित्त 25 लाख लोकांपर्यंत ध्यानाचं महत्त्व पोहोचवण्याचं एक संकल्प केलेला आहे आणि या अनुषंगाने पूर्ण भारतभर वेगवेगळे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत आहे. आपल्या Washimमध्येही एक मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण या ध्यानाच्या सागरात यावं. आपल्या जीवनातला जो आज पॉज संपलेला आहे त्या पॉजला पुन्हा प्राप्त करण्याची ही संधी आहे. आपण इतकं धावतोय पण आपण आपल्या स्वतःचा शोध घेत नाहीये. ही ध्यान आपल्या स्वतःचा शोध घेण्यासाठी एक सुंदर कार्य करतं. येत्या 8 तारखेला तिरुपती लॉन, लाखाळा, Washim इथे हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 12:30 ते 3 हा वेळ आहे. आपण सर्वांनी यावं हे आम्ही हृदयापासून प्रार्थना करतोय.
आपल्या जीवनामध्ये आजच्या तारखेत जो आनंद कुठेतरी थांबलेला आहे, ध्यान आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ध्यान. आणि आजच्या तारखेत आपण या मोबाईलच्या जगामध्ये ध्यानच कुठेतरी विसरत चाललेलो आहोत. तर या ध्यानामुळे आपलं जीवन कशा प्रकारे सुंदर, सुरल, सुरक्षित आणि सरळ जीवन आपण कसं जगता येईल यासाठी आपण हे ध्यान महोत्सवामध्ये उपस्थित राहायचं आहे आणि ध्यानाचा आनंद घ्यायचा आहे. आपल्याला ध्यानाबद्दल मार्गदर्शन देण्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय डॉक्टर दीपक केळकर सर येणार आहेत आणि Washimचे माननीय अविनाश मार्शेटवार सर येणार आहेत. तरी आपण सर्वांनी या ध्यान महोत्सवाचा लाभ घ्यावा अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करते. धन्यवाद. Happy thoughts.
नमस्कार, सर्वांना शुभेच्छा. Happy thoughts. आम्ही तेज ज्ञान फाउंडेशन Washim शाखाच्या वतीने समस्त वाशिमकरांना विनंती करत आहोत की येत्या रविवारला 8 डिसेंबर 2024 तिरुपती लॉन Washim येथे मौन साधनेच्या कार्यक्रमाअंतर्गत ध्यान साधनेचा कार्यक्रम आयोजित केला असून समस्त विद्यार्थी, शिक्षक आणि सर्वांसाठी हा उपयुक्त असा कार्यक्रम, धगाधगीच्या जीवनात सर्वांसाठी हा कार्यक्रम उपयोगी आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना विशेष करून ध्यान आणि डिप्रेशन, एन्झायटी यासारख्या आजारापासून मुक्ती मिळण्यासाठी ध्यानाला किती महत्त्व द्यायचे या संदर्भात अकोला येथील सुप्रसिद्ध डॉक्टर दीपकजी केळकर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की सर्वांनी याचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. धन्यवाद.